G7 देशांच्या परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीत दाखल. विविध जागतिक मुद्द्यांवर सर्वसहमतीसाठी माध्यम देश म्हणून भाग घेताना भारत कृत्रिम बुद्धिमत्ता, ऊर्जा अशा मुद्द्यांवर भर देईल, पंतप्रधान. कुवेत अग्निकांडात मृत्युमुखी पडलेल्या 45 भारतीयांचं पार्थिव देह मायदेशी आणणारं भारतीय हवाई दलाचं विमान कुवेतहून कोची इथं दाखल. जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळांमध्ये सकाळच्या परिपाठात राष्ट्रगीत अनिवार्य करण्याचा निर्णय. लोकसभा अध्यक्षांची निवड येत्या 26 जूनला होणार. मुंबई किनारी मार्ग जुलै अखेरपर्यंत वाहतुकीसाठी पूर्णपणे होणार खुला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री केली पाहणी. विरोधकांच्या खोट्या नॅरेटिव्हचा पराभव करण्यासाठी विधान परिषदेचा विजय महत्त्वाचा. कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीनं कामाला लागावं. विजय संकल्प मेळाव्यात देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. आणि मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्याला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणाऱ्या अणुस्कुरा घाटात दरड कोसळून राजापूर कोल्हापूर मार्ग बंद. पर्यायी वाहतूक फोंडाघाट मार्गे.